दंडकारण्य अभियानाचे प्रणेते सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व कृषी औद्योगिक क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त रविवारी बारा जानेवारी रोजी मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे प्रेरणा दिन पुरस्कार व सहकारातील सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या वर्षी स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात स्मृती पुरस्कार एबीपी माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर यांना, तर कृषी, शिक्षण व संशोधन क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर गिरीश गांधी यांना प्रदान करण्यात आला. तसेच थोरात सेवाभावी संस्थेचे सहकारातील सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार शिरोली बुद्रुक येथील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर व त्यांच्या सुविद्य पत्नी योगिता शेरकर यांना राजस्थानचे उपमुख्यमंत्री सचिन पायलट, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष नानासाहेब पटोले यांच्या हस्ते व महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी शेरकर यांच्या मातोश्री सुमित्रा शेरकर, थोरात कारखान्याचे चेअरमन माधवराव कानडे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व दादांचा मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. एक्कावन्न हजार रुपये व सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
माननीय सत्यजित शेरकर साहेब यांचा अल्प परिचय मी या ठिकाणी करून देत आहे. सहकार तपस्वी स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी सहकारासाठी आपले आयुष्य वेचले. दादांनी कायम सेवा सोसायटी हा सहकाराचा पाया मानला. जिल्हा बँक सेवक व सचिवांच्या सर्वांगीण विकासासाठी सेवाभावी संस्था स्थापन केली. या सेवाभावी संस्थेने सातत्याने विविध उपक्रम राबवून सहकारातील गोष्टींना नेहमीच प्रोत्साहन दिले. स्वर्गीय दादांच्या संकल्पनेतून सहकारात आदर्श काम करणाऱ्या व्यक्तींसाठी संस्थेने सहकारातील सामाजिक कार्यकर्ता हा पुरस्कार सुरू केला. पुढे आदरणीय नामदार थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या पुरस्काराचे स्वरूप मोठे झाले. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व एकावन्न हजार रोख असे ह्या पुरस्काराचे स्वरूप झाले. खेड लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार व श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक कैलासवासी निवृत्ती सेठ शेरकर यांचे पुतणे असलेले श्री
उपस्थित आहे, त्याचा सन्मान सत्कार त्यांचा होतो आहे.
स्वतंत्र सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राजस्थानचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांना ज्यांनी आपल्या तोंडातून खरं तर शब्द जरी काढले तरी या भारताचा युवक प्रेरित होतो आणि आज खरं तर ज्यांना पाहिल्यानंतर खरं तर हत्तीसारखं बळ माझ्यासारख्या एका तरुणाच्या शरीरामध्ये आलंय, असे सचिनजी पायलट आज या ठिकाणी उपस्थित आहे. विधानसभाचे सभापती आदरणीय नामदार नाना पटोले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात आणि खरं तर ज्यांचे मार्गदर्शन मला नेहमीच या ठिकाणी लाभलेले आहे त्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर ए बी पी माझाचे संपादक राजीवजी खांडेकर, वनराईचे विश्वस्त डॉक्टर गिरीशजी गांधी, डॉक्टर सुधीर तांबे, आदरणीय सौ दुर्गाताई तांबे आणि स्टेजवर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर. खरं तर प्रथमतः या ठिकाणी मी सर्व संगमनेरकरांना आणि साहेबांना या निमित्ताने या ठिकाणी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या तरुणाला या ठिकाणी आपण या ठिकाणी सन्मानित केलं आणि एक नवीन ऊर्जा आणि ताकद देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. खरं तर अनेक पिढ्यापासून मी या ठिकाणी पाहत आलेलो आहे की ज्या वेळेला मोठी माणसं बाकीच्या लोकांचा मान सन्मान करतात, ती छोटी मुलं त्या ठिकाणचा अनुकरण करत असतात आणि माझ्या घरी मी थोरात परिवाराचा मान सन्मान किंवा त्यांचा आदरातिथ्य कायम खरं तर त्या ठिकाणी पाहत आलोय. म्हणून माझ्या मनामध्ये खरं तर या परिवाराविषयी आणि या संबरकर संगमनेरकरांविषयीचा आदर आणि अभिमान खरं तर मी माझ्या अनेक पिढ्यांमध्ये मागच्या त्या ठिकाणी पाहिलेले आहे. स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, सोपान शेठ असतील, यांचा आदर्श घेऊन खरं तर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या त्या ठिकाणी चेअरमन म्हणून मी त्या ठिकाणी काम करत असताना, कारखान्याची धुरा सांभाळत असताना आदरणीय
जेते आहेत पत्नी आणि वनराईचे विश्वस्त विधान परिषदेचे माजी सदस्य माननीय डॉक्टर गिरीशजी गांधी साहेब यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो आहे.
आपल्या टाळ्यांचा गजर आणि टाळ्यांच्या स्वागतामध्ये आपण त्यांचा सन्मान सत्कार करणार आहोत. महाराष्ट्रातील पर्यावरण तज्ज्ञ आणि वनराईचे विश्वस्त माननीय डॉक्टर गिरीशजी गांधी साहेब. टाळ्यांच्या गजरात आपण आजचा हा doctor Annasaheb Shinde.
News reporter Manohar Hingne, Aaj चोवीस तास, ओतूर, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.